हॅलो फ्रेंड्स, मी minakshi स्वागत करते तुम्हा सर्वांचं आजच्या या नवीन व्लॉगमध्ये. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आहे खूप काही नवीन खास, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करायला विसरू नका. सकाळचा ना इथे छान मस्तपैकी नाश्ता तयार होत आहे आणि नाश्त्यामध्ये बनलेले आहेत रव्याच्या छानशा शेवया. आणि शेवया इतक्या छान म्हणजे जसं थंड होईल ना तसं इतकं छान असं मोकळ्या होतात आणि मस्त होतात. तर हा नाश्ता केला आणि नाश्ता केल्या केल्या आम्हाला जायचं होतं grocery shopping करायला डीमार्टला. आणि यावेळी ना grocery shopping करण्याकरिता माझ्या मुलीसुद्धा आल्या होत्या. आणि एरवी तर त्या अशा म्हणत नाही की ये येतो वगैरे म्हणून, कारण त्यांना grocery वगैरे घ्यायला तेवढं आवडत नाही. पण यावेळी कसं सुट्ट्या सुरू आहेत तर बोलल्या की चला मम्मी मी पण येतो तुझ्यासोबत. तर ही आणि मोठी दोघीही आल्या होत्या. आणि म्हणजे काय त्या आल्या तर ग्रॉसरीपेक्षा जे खाण्याचे किंवा इतर काही वस्तू आहेत त्या जास्त होणार होत्या हे मला माहिती होतं. आणि तसंच झालं. दोन्ही पिशव्यांमध्ये ना जास्तीत जास्त त्यांच्या खाण्याच्याच वस्तू आहेत. तर त्यातही बघा एक हे सुद्धा पॅकेट आणलेलं आहे आणि आणल्या आणल्या बोलली तिला तळून हवे आहे. तर मी म्हटलं मी देते तुला तळून, पण तोपर्यंत ना तू जेही ग्रॉसरीचं सामान आणलेलं आहे ते थोडं म्हणजे सेपरेट करून ठेव. तर आल्या आल्या लगेच दोघींनाही मी कामावर लावलं आणि दोघींनाही म्हटलं की जे वॉशिंगचे सामान आहेत ते वेगळे काढून ठेवा आणि जे खाण्याचे काही आहे ते ठेवा. सोबतच ना फ्रीजमध्ये जेही काही ठेवायचं असतं ना, म्हणजे दूध, दही किंवा पनीर, चीज, बटर ह्या सगळ्या वस्तू आणल्या होत्या त्यासुद्धा म्हटलं त्यांना काढून ठेवा सेपरेटली. आणि जे बिस्किटांचे पॅकेट आहे, जेही काही आहे ते सगळं सेपरेट करून ठेवा, तोपर्यंत मी तुम्हाला तळून देते. तर हे तिला तळून दिलं आणि तर फ्रेंच फ्राईज तळून दिले तिला मी. आणि ही मोठीला तेवढं आवडत नाही पण लहानीला खूप आवडतं, तर तळून दिलं ती खात आहे. आणि तोपर्यंत ह्या दोघींच्याच मदतीनं मी पूर्ण किराणा असा व्यवस्थित लावून घेणार आहे. तर बाकीचे डब्यांमध्ये भरणाऱ्या वस्तू आहेत ते तर नंतर ठेवेल, पण ह्या वस्तू जागेवर ठेवून देणार आहे. सोबतच ना त्या दिवशीचं मग ते तसंच मी ठेवून दिलं. आणि मी किचनकरिता ना एक खूप छान अशी वस्तू घेतलेली आहे, ती म्हणजे ही हे स्टँड. तर किचन काउंटरटॉपवर ठेवण्याकरिता मी हे किचन म्हणजे बरेच दिवसापासून मी बघत होती. मी भरपूरदा ॲड टू कार्टसुद्धा करून ठेवलं होतं, पण मला गरज आहे का माझ्या किचन म्हणजे काउंटरटॉपवर याची गरज आहे का, तसंच जागा होईल का, आधी छोटा आहे मग होईल का, असे बरेच प्रश्न माझ्या डोक्यांमध्ये होते. आणि विचार करत होते की याची काही गरज नाही गरज नाही असं करून करून मी दोन तीनदा ॲड टू कार्ट केलं, आणखी म्हणजे नाहीच घेतलं. पण यावेळी म्हटलं नाही, मी जागा करते. आणि इथे जे एकदम कॉर्नरमध्ये ही जागा होती ना, इथे हे व्यवस्थितपणे फिट झालेलं आहे. आणि जे ऑइल बॉटल वगैरे आहे ते पण खालच्या बाजूला व्यवस्थित येऊन जातात. आणि त्याच्या खाली ना मी हे जे छोटे छोटे झाकण आहेत ना प्लास्टिकच्या बॉटलचे ते ठेवलेले आहे. कारण कसं इथे पाण्याचा पिण्याचा माठ आहे आणि माठातलं पाणी किंवा मग बेसिंग याच बाजूला आहे, तर कधी होऊ शकते पाणी वगैरे गेलं तर मग ते खालून लाकडाचं आहे तर खराब नको व्हायला. त्यामुळे मग मी या प्रकारे त्या त्याखाली ना प्लास्टिकचे बॉटलचे झाकण ठेवलेले आहेत. आणि असे छोट्या छोट्या काही मसाल्यांच्या बॉटल आहे त्यावरती असे छान म्हणजे छान बसले जातात. आणि हे मसाले किंवा हे हे नेहमी लागतातच स्वयंपाकाला, त्यामुळे मग मी तिथे ठेवलेले आहे. आणि जे खालचं बाजू आहे त्यावरती मला तर ठेवायचे तेलाच्या बॉटलच, पण हे आत्ताच आणलं होतं आणि म्हटलं चल तेलाच्या बॉटल ठेवायच्या आधी ना त्यावर दुसरं काही ठेवून घेते, कारण बॉटल मला थोडंसं वॉश करेल म्हटलं, त्यानंतरच मग ठेवेल, नाहीतर मग चिकट डाग वगैरे त्यावर राहतील. त्यामुळेच मी सध्याचं यावर ना म्हणजे काय योग्य वाटेल असंच काहीतरी विचार करून ठेवते म्हटलं सध्याचं. आणि त्याखाली ना असे जे टिश्यू असतात ना त्या टिश्यू ठेवले, जेणेकरून म्हणजे ते खराब नको व्हायला, आधीच ते व्हाईट आहे. आणि अशा प्रकारची जी माझ्या मुलीची ही बॉटल आहे ही ठेवली आणि असं ठेवून बघत होती, कारण आपण कसं नवीन वस्तू आणली म्हणजे किचनमध्ये किचनची किचनसाठी जे आपण नवीन वस्तू आणते ना त्या खूप अशा असं वाटते की त्याला कधी यूज लवकर करते किंवा ते इथे छान दिसेल का, तिथे छान दिसेल का, असं नेहमी सुरू असते माझं. आणि किचनच्या वस्तूंची आलटापालट इकडची तिकडे तिकडची तिकडे असं या प्रकारचं मी नेहमी करत असते. तर मी तेच ठेवून बघत होते की हे छान वाटेल का, ते छान वाटेल वाटेल का. आणि किचनचा प्रत्येक कोना म्हणजे कोपरा ना कोपरा मी व्यवस्थितपणे असं ऑर्गनाईज करून ठेवण्याचा प्रयत्न करते. तर सध्या तर मग मी या प्रकारे असं ठेवून बघत होती. पण जे हे बॉटलमध्ये प्लांट आहे ना, मनी प्लांट, हे जर या साईडला कोपऱ्यात ठेवलं ना तिथे ते प्लांट ना व्यवस्थित ते ग्रो होत म्हणजे होतच नाही त्या साईडला कोपऱ्यामध्ये, तर त्यामुळेच मग मी ते खिडकीतच ठेवून देते. सध्याचं मी हे इथे चॉपर वगैरे असं ठेवून बघितलं आणि पाच दहा मिनटं त्यामध्येच मस्त घालवले मी. हे छान दिसेल का, ते छान दिसेल. सोबतच ना मी इथे ही लाईटसुद्धा मी यावेळी नवीन आणलेली आहे. याखाली आधी माझी ब्ल्यू लाईट होती, बरेच दिवस ती ब्ल्यू लाईटच मी यूज केली, पण आता ही व्हाईट लाईट आणलेली आहे. आणि ही लाईट ना ही लाईट ना खूप छान दिसते. तर बघा ह्या ह्या ज्या ऑइल बॉटल आहेत ना ह्याच मला तिथे ठेवायच्या आहे, पण सध्याच्या म्हटलं त्याला आधी वॉश करील व्यवस्थित, त्यानंतरच मग तिथे ठेवील. तर सध्याचा मग मी जो हा कॉर्नर आहे या प्रकारे छान डेकोरेट केलेला आहे. आणि इतकशी एक वस्तू घेतली, पण या एका वस्तूने ना हा कॉर्नर आणि माझं किचनचं काउंटर टॉप जे आहे ना ते खूप छान म्हणजे मस्त डेकोरेट झालेलं आहे. त्यावरच्या ज्या ह्या तीन ज्या बरण्या दिसतात ना त्या पण मी मागल्याच महिन्यात घेतलेल्या आहे. त्या बरण्यांमध्ये सुद्धा म्हणजे जो खाऊ वगैरे काही असतं ना ते वगैरे ठेवते मी. तर छान तो एक कॉर्नर माझा खूप छान झालेला आहे. सोबतच ना हे काही प्लांट्स आहेत जे मला लावायचे आहे.
बाहेर. तर सध्या माझी कुंडी वगैरे अशी रिकामी नव्हती, म्हटलं चल प्लांटर रिकामं करील, नंतर त्यामध्ये लावेल. तर हा कॉर्नर ना मी या प्रकारे छान डेकोरेट केला आहे. आणि किचनमधला मी लाईट जरी नाही लावला ना तरीसुद्धा इतका छान असा बघा किती छान असा प्रकाश पडतो त्या लाईटनी आणि खूप मस्त वाटते किचनमध्ये असंही. तर मला आता संध्याकाळच्या स्वयंपाकाला लागायचं होतं, त्याआधी चिंच आणि जी खजूरची चटणी असते तर तीच मी म्हणजे माझ्याकडे होती, बनवून ठेवते मी एक्स्ट्रा नेहमी. आणि बनवून मग ती अशी काचेची जी बॉटल असतात आपल्याकडे रिकाम्या वगैरे सॉसेसच्या वगैरे, त्यामध्ये मग मी अशी भरून ठेवून देते. तर तीच जी चिंच आणि खजूरची चटणी आहे तीच मग मी ठेवून दिली. आणि आता मला सायंकाळच्या स्वयंपाकाला लागायचं होतं. तर स्वयंपाकामध्ये काही नाही, आज म्हणजे विचार तर केला होता की फक्त सिम्पलचं काहीतरी जेवण बनवेल म्हणून, पण एक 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 वस्तू वाढता वाढता बऱ्याच वस्तू वाढल्या. आणि म्हणजे फक्त कधी कधी आपण विचार करतो ना की जाऊ दे सायंकाळचा स्वयंपाक आहे, साधंसंच काहीतरी बनवते म्हणून, तर असंच माझं झालेलं. मी पीठ मळून ठेवलं आणि इथे ना मी जे मूग आणि मसूरची डाळ आहे ना ती बनवली होती. आणि म्हणजे कुकरमध्ये जेव्हा लावली त्या डाळीला त्यामध्येच मी लसूण आणि टोमॅटो वगैरे सगळं घालून दिलं होतं, फक्त मला तडका द्यायचा होता त्या वरणाला. तर सिम्पलसा तडका देते. तडका देण्याकरिता लाल मिर्च, जिरं, राई आणि ह्या सगळ्या गोष्टींनी मी तडका देणार आहे या वरणाला. आणि मसूर आणि मूग डाळ थोडी मिक्स करून जी वरण बनते ना ते म्हणजे आमच्याकडे खूप आवडतं ते वरण. तर सायंकाळच्या वेळेस असं सिम्पलचं काहीतरी जेवण बनवते हाच विचार होता. आणि मी ही स्वयंपाक करत असते त्याच वेळेस ना माझ्याकडे थोडे पाहुणे आले होते. तर तर पाहुणे आले तर मग त्या पाहुण्यांना थोडी ना म्हणजे अशी सिम्पलशी वरण आणि पोळ्या वगैरे असं काही स्वयंपाक, त्यामुळे मग मी म्हणजे हे वरण वगैरे बनवलंच मी आणि सोबतच ना वरणाला तडका दिला आणि आधीच थोडा भात होता सकाळचा, पोळ्या टाकेल म्हटलं, आंब्याचा रस आणि पापड एवढाच मी फक्त स्वयंपाक करणार होती. पण पाहुणे आले त्यामुळे हा जो स्वयंपाकाचा माझा बेत आहे हा अचानक ना असा बदलूनच गेला. तर कधी कधी होतं ना असं की आपण विचार एक करतो आणि एक होतं, तर तसं होतं. तर बघा मी सिम्पलचा वरणाला छान असा तडका दिलेला आहे आणि आज थोडी आनंदीच होती की म्हटलं चला स्वयंपाक काय तेवढा करायचा नाही आहे. सोबतच ना जेव्हाही मी हा वरण बनवते ना त्यामध्ये मी थोडासा थोडासा सांबार मसाला घालते, त्यामुळे जे फोडणीचं जे वरण असतं ना ते आणखी छान बनतं आणि त्यामध्ये भरपूरसं असं कोथिंबीर. आणि आज माझा व्हिडिओ ना जवळपास एक महिन्यानंतर मी आज व्हिडिओ अपलोड केलेला आहे. आणि व्हिडिओ मी बरेच म्हणजे असे शूट करून ठेवलेले आहेत, पण हा उन्हाळा आणि या उन्हाळ्यातले कामं आणि बरं कामही नसेल तरी उन्हाळ्यामध्ये जी ऊन नागपूरची आणि त्यातल्या त्यात दुपारला थोडं लेटण्याची थोडी सवय लागून जाते. त्यामुळे जे एडिटिंगचं काम जे माझं दुपारी चालायचं ते थोडंसं विस्कटलं आणि त्यामुळे बरेचसे व्हिडिओ मी शूट करून ठेवलेले होते, पण ते काही व्हिडिओ माझे काही अपलोड झालेच नाही. त्यामुळे विचार केला होता की जाऊ दे, रोजचं जे आहे ते रोज मी एक शॉर्ट व्हिडिओमध्ये तरी अपलोड करत जाईल. तर असं आता माझं सुरू आहे की जर लाँग व्हिडिओ नाही झाला माझ्याकडनं टाकणं तर मी एक शॉर्ट व्हिडिओ तरी टाकत जाईल, रोजचं जेही माझं काम राहते. आणि उन्हाळ्यामधले माझे भरपूर जास्त कामं राहतात, पण सध्या कसं ना आता नागपूरचं म्हणा किंवा बाकी सगळ्याच सिटीतलं ना जे वातावरण आहे ते पावसामुळे चेंज झालेलं आहे. तर सायंकाळ झाली की म्हणजे सायंकाळ काय दुपारपासूनच थोडंसं वातावरण चेंज होतं, त्यामुळे संध्याकाळला मस्त पाऊस येतो. त्यामुळे जे आता उन्हाळ्यात जे माझे काम चालायचे त्या कामाला थोडं स्टॉप झालेलं आहे. त्या उन्हाळ्यामध्ये मा मी शेवयांचं माझ्याकडे बिझनेस आहे किंवा माझं शॉप आहे, या सगळ्या गोष्टींमध्ये मग जो मला वेळ मिळत नव्हता. आता कसं पात वातावरणामुळे ना थोडंसं जे शेवयांचं काम असते माझं ते थोडं स्टॉप झालेलं आहे, त्यामुळे मला थोडं निवांत आहे. तर म्हटलं चला व्हिडिओ टाकूया. आणि व्हिडिओ बरेच दिवस झाले नाही, मी भरपूर मिस करते, कारण मी जे आपण नेहमी नेहमी काम करत राहतो त्या कामाला जर थोडं म्हणजे स्टॉप झालं तर तेच तेच गोष्ट वारंवार वारंवार डोक्यात येत असते की अरे मला व्हिडिओ टाकायचे राहिले, व्हिडिओ टाकायचे राहिले. आणि मला आवडते व्हिडिओ म्हणजे हे शूट करणं किंवा व्हिडिओ वगैरे अपलोड करणं, आणि मला आवडते ह्या सगळ्या गोष्टी किंवा माझं घर सजवणं आणि म रेसिपीज बनवणं, ह्या सगळ्या गोष्टी मला खूप आवडतात. पण कसं ना आपल्यावरती एक सोडून चार गोष्टींचं जेव्हा आपलं वर्क असतं ना तेव्हा एखादी गोष्टी तर थोडीफार थोडी मिस होतच असते. तर सध्या कसं ज्या गोष्टी खूपच म्हणजे शेवयांच्या जी जी म्हणजे म्हणजे शेवयांचा जो माझा बिझनेस आहे किंवा जो माझा गृहोद्योगचा जो छोटासा बिझनेस आहे तो उन्हाळ्यामध्ये भरपूर म्हणजे उन्हाळ्यापुरताच असतो तो, त्यामुळे त्याच काळामध्ये त्या गोष्टींकडे लक्ष देणं जरुरीच राहते. त्यामुळेच मग मी त्याकडे जास्त लक्ष देते आणि या व्हिडिओकडे मग थोडंसं दुर्लक्ष होऊन जाते माझं. तर असंच होत आहे. आणि रोज आठवण येते मला की अरे हे शूट करायचं राहिलं, ते शूट करायचं राहिलं. पण कधी कधी काय होते की वेळ नसते, भरपूरशा रेसिपी पण बनवते, व्हिडिओ पण, म्हणजे पाहुणे पण येतात उन्हाळ्यामध्ये किंवा मी इकडे तिकडे जातेही, पण ते सुद्धा माझ्याकडनं शूट होत शूट होत नाही आणि शूट जरी केलं असतं तरी मग ते अपलोड होत नाही, असं बरेचदा झालेलं आहे. आणि नंतर मग मला खूप पश्चाताप येतो की अरे इतके छान म्हणजे कंटेंट होऊन गेले पण मी काही शूट केलं नाही किंवा मग मी ते काहीच दाखवलं नाही, असं बरेचदा होतं माझ्यासोबत. पण कधी कधी असतात ना जे ज्या जबाबदाऱ्या असतात किंवा जे आपलं रुटीन आहे, आता माझं सध्याचं जे उन्हाळ्याचं रुटीन खूप बिझी असतं, त्यामधनं वेळ काढून व्हिडिओसाठी एडिटिंगला दोन तीन तास द्या, मग ते अपलोडला द्या, हे माहिती नाही का आता शक्य नव्हतं होत. त्यामुळे मी आज म्हटलं की नाही. आणि आताही जर मी व्हिडिओला आवाज देत आहे तर रात्रीचे साडेबारा झालेले आहेत आणि साडेबारा वाजता मी व्हिडिओला व्हॉइस ओव्हर करत आहे. तर पण मला आवडतं व्हिडिओ टाकणं, रेसिपीज बनवणं किंवा आवडतं, पण कधी कधी आपल्या आवडीला थोडंसं आता सुट्ट्या आहेत, मुलं घरी आहेत, त्याहीमुळे कधी कधी काय होतं ना की मुलांनाही आपला फोन पाहिजे असतो आणि एकच याच फोनवरून मी शूट करते आणि हाच फोन माझ्या सगळ्याच कामांकरिता असतो. त्यामुळे फोन कधी कधी नसतो आपल्याजवळ किंवा त्यामुळे भरपूरसे असे प्रॉब्लेम असतात, नाही होऊन राहिलं आहे. पण मला खूप आवडतं व्हिडिओ असं अपलोड करणं वगैरे आणि त्यामुळे आता थोडासा हा उन्हाळा कमी झाला. आता तर सध्या पावसाळा आहे की उन्हाळा हे समजत नाही आहे, पण थोडंसं आता हा उन्हाळा किंवा उन्हाळ्यातले जे माझे कामं आहेत ते थोडेसे कमी झाले की व्हिडिओ माझे रोज येतील. व्हिडिओ जरी फुल व्हिडिओ नाही पण शॉर्ट व्हिडिओ तरी मी रोज अपलोड करेल. तर असंच मी वि म्हणजे विचार करत आहे. तर माझं वरणफोडणी झालं होतं आणि आंब्याचा रससुद्धा झालेला होता आणि त्यानंतर मला फक्त ना पापड तळायचे होते. आणि आंब्याचा रस ना सध्या तरी आंब्याचा रस भरपूर खाणं झालं आहे यावर्षी, भरपूर जास्त आंब्याचे रस किंवा आंबे वगैरे खाल्लेले आहेत. आणि आंबा असा फ्रूट आहे ना की सर्वांनाच, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडतो. आंबे म्हणा किंवा टरबूज म्हणा, हे उन्हाळ्यामध्ये भरपूर येतात आणि एक दिवसाच्या आड असे आंबे येतच असतात घरी. तर मी इथे ना दोनच आंब्याचा रस करत आहे, कारण मुली बोलल्या की नाही त्यांना नाही खायचं आहे. त्याच्या आधी ना सं सायंकाळला मँगो मिल्कशेक दिलं होतं मी मुलींना बनवून, तर त्या बोलल्या की आता त्यांना आंब्याचा रस वगैरे नाही खायचा आहे, तर मी दोघांपुरताच इथे बनवत आहे. आणि हा भ्रूण बघा, मी किचनमध्ये असली की याला असं वाटतं की आता मम्मी काहीतरी करत आहे, म्हणजे मला थोड्या वेळात जेवण वगैरे मिळणार आणि काहीतरी मग मी स्वयंपाक करत असली की भाजी वगैरे काही कापत असली तर शेंगा किंवा त्याला टमाटर हे त्याला भरपूर आवडतात. तर मग मी त्याला थोडं थोडं अशी देत असते. तर मी स्वयंपाक करत असली की तो आनंदी असतो आणि असा किचनच्या दारामध्ये बसून असतो. तर त्याला मध्ये मध्ये मग मी देत असते. आणि स्वयंपाक झाला झाला तो खूप जोरात ओरडायला लागतो की दे आता जेवण, झाला तुझा स्वयंपाक. मग त्यासाठी तर त्याला तर मी सायंकाळला वगैरे असं दही भातच देत असते. दही भात आणि थोडी पेडिग्री टाकली की तो खाऊन घेतो. तर इथे मी आंब्याचा रस पण झाला आणि पापड पण काढलेले आहेत. तर उन्हाळ्याच्या सुट म्हणजे उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये ना हे पण जे वाढवणीचे पदार्थ आहे ते सुद्धा खूप छान असे करून ठेवावे लागतात. तर हे ना गव्हाच्या चिकापासनं बनलेले पापड आहेत आणि इतके सुंदर असे पांढरे शु शुभ्र पण झालेले आहेत आणि अगदी पातळ पातळ असे मस्त पापड झालेले आहेत. तर भरपूरसे वाळवण्याचे पदार्थ बनवले मी, चिप्स झाले किंवा भरपूर प्रकारचे पापड हे सुद्धा मला बनवायला खूप आवडतात. तर मी स्वतःच ते सगळं बनवत असते घरच्यासाठी, चिप्स म्हणा किंवा पापड या सगळ्या गोष्टी. आणि थोडं थोडं काय होईना पण सगळ्याच गोष्टी करते मी घरी. आणि छान असं म्हणजे खायला वगैरे जर पाहिजे असलं तर मग कोणतीच गोष्ट म्हणजे नाहीच आहे आपल्याकडे असं नको व्हायला ना, त्यामुळे मग मी प्रत्येक गोष्टी अशी बनवून छान वाळवून डब्यांमध्ये छान मस्त भरून वगैरे ठेवलं आहे. मध्यंतरीत मी किचनसुद्धा पूर्ण क्लीन केलं होतं.
आणि बघा, पापड वगैरे केले. त्यानंतर मग काही शूट केलं नाही, कारण मग पाहुणे येऊन गेले होते. तर मग ज्या पोळ्यांसाठी कणिक भिजवली होती त्याच्या थोड्या पोळ्या आणि थोड्या पुऱ्या केल्या. हे पापडही तळून ठेवले आणि थोडे मग कांदे भजे केले आणि कढी पण केली आणि सोबतच ना पनीरची भाजीसुद्धा केली. तर माझ्या माहेरचे जे पाहुणे आले ना, तर मग अशा प्रकारचा मेनू असतो आमच्याकडे. म्हणजे साधं सिम्पलचं पनीरची भाजी पण आहे. आंब्याचा रस परत केला होता मग मी आणखी, तर आणि श्रीखंडही आहे. तर अशा प्रकारचा मी स्वयंपाक झालेला आहे. व्हिडिओला इथेच एंड करते. Bye bye.